मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी, बोनस आणि महागाई भत्ता वाढणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी मोठी आनंद वार्ता येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आधी बोनस देण्याचा आणि 3% महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय झाल्यानंतर आता राज्य सरकारी आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढ देण्यासाठी तयारी करत आहे. ही घोषणा दिवाळीपूर्वी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा म्हणजे डिअरनेस रिलीफ दर DR दर देखील वाढवला जाणार आहे. 14.82 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार बोनस. मित्रांनो, राज्यात सुमारे 14.82 लाख बिगर गॅझेट वर्क चार्ज आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा बोनस देण्यात येणार आहे. सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस दिला जाईल. बोनसची कमाल मर्यादा सुमारे 7,000 रुपये ठेवण्यात आली असून या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे 1,1022 कोटी रुपयाचा भार पडणार आहे. महागाई भत्ता 55 वरून 58% होणार. मित्रांनो, सध्या सातवा वेतन आयोग लागू असलेल्या सुमारे 16 लाख राज्य कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळतो. आता त्यात 3% वाढ करण्याचा निर्णय होणार असून तो वाढीव दर लवकरच लागू केला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. मित्रांनो, या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या दरात पगारात होणारी ही वाढ त्यांच्या घरखर्चासाठी थोडासा आराम देणारी ठरणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांनी संबंधित विभागाकडे अधिकृत सूचनेकडे लक्ष ठेवावे. वाढीव DA आणि बोनसच्या अंमलबजावणी संदर्भात शासनाचा अधिकृत आदेश आल्यानंतरच तो लागू होईल. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.